ते धुळ्यातून धुळ्यात तापी नदी पात्रात बुडून बहीण भावाचा मृत्यू झाल्याचं समजतंय. घटस्थापनेआधी कानबाई माता मूर्तीच्या अंघोळीसाठी नदीवर गेली असता ही दुर्घटना घडलेली आहे. सतरा वर्षीय बहीण आणि तेरा वर्षीय भावाचा यामध्ये मृत्यू झालाय. सिंदखेडा तालुक्यातील सोनेवाडी गावातील ही घटना असल्याचं समजतंय. धुळ्यातून आपण धक्कादायक अशी बातमी पाहतोय आणि या संदर्भात अधिकची माहिती जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी भूषण चिंचोरे सध्या आपल्यासोबत आहेत. भूषण, नेमकं काय घडलं?
बातमी आहे. बहीण भाऊ जे आहेत ते तापी नदी पात्रात गेले होते. घटस्थापनेपूर्वी कानबाई मातेची जी मूर्ती असते तिची एक परंपरा असते, तिची आंघोळ जी आहे तर ती नदीपात्रात घातली जाते. त्याच परंपरेसाठी, त्याच विधीसाठी जे आहेत तर ते पाटील कुटुंब जे आहे तर ते तापी नदी पात्रात गेलं होतं. शिंदखेडा तालुक्यातील सोनेवाडी येथील ही घटना आहे. मात्र त्या ठिकाणी पाण्याचा अंदाज न आल्याने सतरा वर्षीय मुलगी व तेरा वर्षीय भाऊ असा या दोघांचा त्या ठिकाणी दुर्दैवी मृत्यू झालेला आहे.
हम्म. हम्म, हम्म.
त्यानंतर शोधकार्य राबवलं गेलं आणि शोधका शोधकार्य राबवत असताना दोघांचे जे मृतदेह आहेत तर ते आढळून आले आहेत. गौरी.
हो, नक्कीच भूषण, दुःखद अशी बातमी म्हणावी लागेल. धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.